मी Arun Ghodke, Shivchintan. स्वराज्याचे सैन्यदल हे पायदळ, घोडदळ आणि आरमार या प्रामुख्याने तीन विभागात विभागले गेले होते. पायदळातील सैनिकांची भरती रयतेतून केली जात असत. 10 सैनिकांमागे एक नाईक, 5 नायकावरती एक हवालदार, 3 हवालदारावरती एक जुमलेदार आणि 8 जुमलेदारावरती एक हजारी आणि मग त्यावरती एक सेनापती अशी एकंदर पायदळाची सर्वसाधारणपणे रचना होती. पायदळाची संख्या साधारणपणे 1 लाखाच्या घरात असे. शिवरायांच्या घोडदळात शिलेदार आणि बारगीर असे दोन प्रमुख प्रकार होते. बारगिराला घोडा हा सरकारामधून मिळत असे. त्याला सरकारी घोडा, त्याप्रमाणे सरकारी हातारीसुद्धा मिळत असत. शिलेदारा मात्र स्वतःचे घोडे, स्वतःचे हातारे आणून सरकारी नोकरी करावी लागत असे. 25 घोडेस्वारामागे एक हवालदार, 5 हवालदारामागे एक जुमलेदार, 10 जुमलेदारांच्या मागे एक हजारी, 5 हजारामागे एक पंचहजारी आणि त्यावरती एक सेनापती अशी एकंदरीत घोडदळाची रचना होती. शिवाजी महाराजांच्या संरक्षणासाठी एक स्वतंत्र संरक्षक दल होते. या संरक्षण दलामध्ये शिवरायांना जे एकनिष्ठ असत आणि क्षणाचा विचार न करता जे प्राण द्यायला तयार असत अशा खास धाडसी अनुयायांचा अंतर्भाव त्यामध्ये केला जात असे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.